मी साईबाबाच्या दर्शनासाठी आलो आणि मला दृष्टी मिळाली.
श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital Navin Panvel Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी व परिसर अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया असे भव्य आणि नियोजनबद्ध शिबिर शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला शिर्डी व परिसरातील नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. या शिबिरात शेकडोंच्या संख्येनं डोळ्यांसंबंधी आजार असलेले नागरिक आले असता त्यातील चाळीस ते पंचेचाळीस जणांना पनवेल येथील रुग्णालयात ट्रस्टच्या वतीनं शस्त्रक्रिया करण्यासाठी नेण्यात आलं व त्यांची यशस्वी शस्त्रक्रिया करून पुन्हा शिर्डीत परतले असता त्यांचा स्नेह मेळावा आयोजित करत श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं साईबाबांची शाल देत सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपले अनुभव कथन केले. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतलेल्या श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे यांचे नातू व ट्रस्टचे विश्वस्त श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील व साई नाईन ग्रुपचे संस्थापक व शिबिराचे संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांचे शस्त्रक्रिया करून परतलेल्या नागरिकांनी आभार मानले आहेत. तसेच पुन्हा तीन एप्रिल रोजी श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे अध्यक्ष शैलजाताई गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती अरुणराव शिंदे गायकवाड पाटील यांनी दिली आहे.
गजानन पडघान, बुलढाणा जिल्हा, तिथून मी साईबाबाच्या दर्शनासाठी आलो होतो. मला माहिती झालं की शिर्डीत कॅम्प आहे, श्री साईबाबा लक्ष्मीबाई ट्रस्ट यांच्या वतीने मी शिबिरात आलो आणि मला मार्गदर्शन त्यांचं मिळालं. नंतर मी ऑपरेशनसाठी गेलो, तिथं सर्व सुविधा होती, फ्रीमध्ये ऑपरेशन झाले माझं. आणि मला तीन वर्षापासून अगोदर डोळ्याचा त्रास होता, डोळ्यांना दिसत नव्हतं, एका डोळ्यानं म्हणजे दिसतच नव्हतं म्हटलं तरी चालेल, आणि एका डोळ्यानं अंधक दिसतंय. आजही दुसऱ्या डोळ्यानं मला अंधकच दिसतंय. एका डोळ्याचं ऑपरेशन झालं, आता जे डोळ्यांनी ऑपरेशन झालं आहे त्या डोळ्यानं मला खूप चांगलं दिसतंय. पहिले मला ओळखूसुद्धा येत नव्हता समोरची व्यक्ती, आता मी त्यांना ओळखतो आहे आणि त्यांना सर्व परिचित आहे मी. आणि मला लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीनं मार्गदर्शन मिळालं, त्यांचे मी खूप खूप आभारी आहो. धन्यवाद. मी.
ते नाव कडू सुखदेव बत्तीशे, राहणार रुई. लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीने जे शिबिर आयोजित केलं होतं त्या शिबिरामध्ये आम्ही पंधरा लोकांनी सहभागी झालो होतो. त्याच्यामध्ये प्रत्येकाच्या डोळ्याला डोळ्याचं ऑपरेशन केलं आणि ते ऑपरेशन सक्सेस झालं. त्याच्यामध्ये अरुण गायकवाड सरांनी आम्हाला खूप वेळोवेळी सहकार्य केल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि तिथं गेल्यानंतर तिथल्या डॉक्टर लोकांनीसुद्धा आमची एकदम व्यवस्था चोख पार पाडली. जेवणाची व्यवस्था एकदम चोख आहे. तीन वेळेला दोन टाईम जेवण आहे, दोन टाईम नाश्ता आहे, एक टाईम चहा आहे. आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पॉईंटला प्रत्येक ठिकाणी एकदम जबरदस्त तपासणी आहे. रक्ताची सगळ्या प्रकारच्या तपासण्या होतात तिथं. मोठ मोठमोठे मशिनरी आहे तिथं आणि ऑपरेशनसुद्धा एकदम परफेक्ट होतं तिथं. एकदम जबरदस्त असल्यामुळं प्रत्येकाच्या डोळ्याला दृष्टी आलेली आहे. आज ज्या लोकांना दिसत नव्हतं त्या लोकांना आज दिसायला लागले. त्याबद्दल लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीने खूप.
लक्ष्मीबाई ट्रस्टची त्यांच्या वतीनं व्यवस्थित ऑपरेशन झालं. एक डोळ्याने मला अजिबात दिसत नव्हतं, आता सर्व दिसायला लागलं.
नव्हतं, पण इथं कॅम्प होता, गायकवाड सर आले, त्यांनी आम्हाला कॅम्पमध्ये गाडीत बसून पनवेलला नेलं आणि तिथं ऑपरेशन करून घेतले.
ओम साईराम. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डीच्या वतीने आम्ही चोवीस फेब्रुवारीला eye checkup camp, free eye checkup camp व कॅटरॅक्ट ऑपरेशन, मोतीबिंदूचं ऑपरेशन असा एक संयुक्त शिबिर ठेवले होते. आणि त्या शिबिरामध्ये चाळीस ते पंचेचाळीस पेशंटनी त्यांचं मोतीबिंदू ऑपरेशन करायचं ठरलं आणि ते ऑपरेशन त्यांचं सक्सेसफुल झाले शंकरा I hospital, new Panvel येथे. आणि आज सर्व जणांनी इथं येऊन त्यांचा एक स्नेह मेळावा ठेवला होता. त्याच्यात सगळ्यांनी त्यांची विचारणा झाली. परत बँगलोर आणि मुंबई येथून डॉक्टर्स आले. सर्व त्यांचं परत एकदा चेकअप करण्यात आले आणि त्यांना सगळ्यांना सगळ्यांच्या मुलाखतीतून असं जाणवलं की व्यवस्थित सगळे ऑपरेशन झालेले आहेत, सगळे लोक खुश आहेत. आणि आता परत अशाच प्रकारचे कॅम्प हे पुढं चालू राहण्यासाठी परत आता तीन एप्रिलला परत आता ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत शैलजाताई शिंदे गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने परत तीन एप्रिलला कॅम्प ठेवलेला आहे. त्यामध्ये सुद्धा मोतीबिंदू शिबिर आणि I checkup camp हे सर्व काही मोफत होणार आहे. तरी सर्वांनी याचासुद्धा परत लाभ घेत राहावा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.